नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यातील आशा सेविकांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य शासनाकडून आता आशा सेविकांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन मोठी अपडेट आलेली आहे. आता राज्य शासन आशा सेविकांना 10 लाख रुपयांचं सानुग्रह अनुदान लागू करणार आहे. याबाबतचा GR सुद्धा राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण हा GR नेमका काय आहे, हे अनुदान नेमक्या कोणत्या आशा सेविकांना मिळणार आहे व हे अनुदान कशा प्रकारचं असणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. मित्रांनो, राज्य शासनाकडून आशा स्वयंसेविक व गटप्रवर्तक यांना 10 लाख रुपये इतकं सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. याबाबतचा GR सुद्धा शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर याच अनुदानाची संपूर्ण सविस्तर माहिती आता या GRच्या माध्यमातून जाणून घेऊ. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडून 26 ऑगस्ट 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत. आता या GRची प्रस्तावना पाहूया आणि त्यानंतर शासन निर्णय सविस्तर पाहूया. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद व समन्वय प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविकांचा माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख रुपये व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचारधीन होती आणि याच गोष्टीवर हा शासन निर्णय शासनाने निर्गमित केलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक आपले कर्तव्य बजावत असताना, ड्युटीवर असताना, काम करत असताना जर त्यांचा अपघाती मृत्यू झाला तर त्यांना 10 लाख रुपये, तसेच कर्तव्य बजावत असताना कायमस्वरूपी अपंगत्व जर आलं तर त्यांना 5 लाख रुपये इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. अशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजे 1.5 कोटी इतका आवर्तित निधी मंजूर करण्यात आलेला आहे शासनाकडून. तर अशा प्रकारची ही नवीन अपडेट होती अशा सेविकांसाठी. हा GR आणि ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.